नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला सोनं घ्यायचं असेल तर 18 कॅरेटमध्ये 1 ग्रामची किंमत झाली आहे 10,391 रुपये, 8 ग्रामसाठी 83,128 रुपये, 10 ग्रामसाठी 1,03,910 रुपये आणि 100 ग्रामसाठी 10,39,100 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 12,700 रुपये, 8 ग्रामसाठी 1,01,600 रुपये, 10 ग्रामसाठी 1,27,000 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,70,000 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 13,855 रुपये, 8 ग्रामसाठी 1,10,840 रुपये, 10 ग्रामसाठी 1,38,550 रुपये आणि 100 ग्रामसाठी 13,85,500 रुपये. मित्रांनो, हा तर झाला सोन्याचा रेट. आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी आजचा चांदीचा रेट झाला आहे 208 रुपये, 8 ग्रामसाठी 1,664 रुपये, 10 ग्रामसाठी 2,080 रुपये आणि 100 ग्रामसाठी 20,800 रुपये. मित्रांनो, असंच सोन्याच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.